स्वामी समर्थ नमस्कार पेमल स्वामी भक्ता हो स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आनंदात ठेव हो। हे स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना स्वामींची आवडती ही एक वस्तू घरात ठेवा म्हणजे सुख समृद्धी पैसा येईल आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा आपण मनोभावे करत असतो पण स्वामी माऊलींना कोणती गोष्ट फ्री आहे म्हणजे त्यांना कोणती गोष्ट आवडते कोणती गोष्ट केली तर स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात तसेच कोणती गोष्ट करू नये याबद्दल सर्व माहिती आपण या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त सर्वत्र असून त्यांची नियमितपणे सेवा करतात व त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्न करतात श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते त्यांना कुठलेही अतिरेकीपणा आवडत नाही तसेच जो सेवक सेवा करतो त्याने कुठेही प्रसिद्धी करू नये असे स्वामी सांगतात म्हणजेच फक्त कोणाला दाखवण्यासाठी सेवा करू नये स्वामींची भक्ती करताना मनापासून करावे तसेच एखादी गोष्ट मिळावी म्हणून स्वामींची सेवा करू नये विविध गोष्टी विविध वस्तू श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडत असतात त्यापैकी एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ही वस्तू ही तुम्ही तुमच्या जवळ ठेवली तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी पैसा विविध मार्गाने तुमच्याकडे येणार सुरुवात होईल स्वामींना आवडणाऱ्या वस्तू सतत तुमच्या जवळ ठेवत चला यामुळे तुमच्या मनात कधीच नकारात्मक गोष्टी येणार नाहीत तुमचेही ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ यांच्यावर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवंत ठराल स्वामी म्हणतात सुख दुःख हे आलेल्या गेलेल्या वाऱ्यासारखे असं मत वारा जसा एखासारखा राहत नाही तसे सुख दुःख एकसारखे राहत नाही म्हणून यांना एकसारखे समज म्हणजे यांचा तुझ्या मनावर काही परिणाम होणार नाही आणि तू सुखाच्या पुढे म्हणजे आनंदात राहशील बाळा मला तुझी काळजी नाही तर प्रेम प्रेम आहे म्हणून मी मार्ग दाखवण्यास सदैव तत्पर असतो आज जी वस्तू आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते कुठेही सहज उपलब्ध होतील ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी किंवा स्वामींच्या केंद्रात ही वस्तू मिळून जाईल ही वस्तू तुम्ही तुमच्या घरातील देवघरात ठेवून द्या त्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या कमी होतील तसेच तुमच्या नोकरी धंद्यामध्ये येणारी अडचण कमी होईल ती वस्तू आहे रुद्राक्ष ती वस्तू आहे रुद्राक्ष कितीही मुख्य असला तरी चालेल तसे तुम्हाला रुद्राक्षाची माळ मिळाली तरी चालेल ती घेऊन तुम्ही स्वामींचा जप करत वापरावी किंवा एक रुद्राक्ष असेल तर ती ते देवघरात ठेवण्याआधी त्याची पूजा करून मग ते देवघरात ठेवावे असेही स्वामींची आवडती गोष्ट तुम्ही तुमच्या घरात ठेवली तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि त्यानंतरचा उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करण्याचा नियम आहे या दिवशी भगवान विष्णूची विविध पूजा केल्यास या दिवशी भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्यास जीवनातील सर्व दुःख सुखे प्राप्त होतील गुरु हा महत्वाचा ग्रह आहे बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात एवढेच नाही तर कुंडळीत गुरु वाईट असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात कधी प्रगती होऊ शकत नाही त्याचबरोबर बृहस्पती हा धनवैवाहिक जीवन आणि संततीचा फारक संततीचा कारक देखील मानला जातो या दिवशी काही उपाय केल्यास जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही जीवनात मान सन्मानसह भरपूर पैसा मिळत राहावा ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आणि ती मिळविण्यासाठी ती व्यक्ती सर्वतोपरी प्रयत्न परिश्रम किंवा विविध प्रकारचे जादूटोनाही करते गुरुवारी सायंकाळच्या वेळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या वेळेत येथे दिलेले पैसे मिळवण्याचा सर्वात सोपा आणि खात्रीचा मार्ग वापरून पहा सर्व समस्या दूर होतील तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल कधी एखाद्याची इच्छा साधनाने पूर्ण होते कोणी प्रयत्न करत राहतात तर कोणी हिंमत सोडून देतात पण एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर हजार अपयशानंतरही प्रयत्न सोडू नये एक दिवस यश फक्त एकत्र राहते तर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हा उपाय तुमची इच्छा नक्की पूर्ण करू शकते आपल्या घरातील गरिबी दूर करण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी जे काम करायचे आहे ते करत असताना आपल्याला आपल्या घरात असणारी एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे धन कारण आपल्या ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही अनेक उपयोग आहेत तुम्हाला माहिती आहे का की कोथिंबीर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यापासून मुक्त करू शकते कोथिंबीरचे काही उपाय करून पाहिल्यास जीवनातील सर्व सुख प्राप्त होऊ शकते आपल्या भारतात धनाचा उपयोग स्वयंपाक घरामध्ये मसाळ्यांच्या गोष्टीमधून केला जातो परंतु याच धन संबंधित आपण जर उपाय तुम्ही केले तरी यामुळे तुमच्या सं पैशाच्या समस्या सुटतील आणि त्याचबरोबर जीवन आनंदी करण्यातही तितकाच हातभार लागतो गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी या धनाचा उपयोग करून आपल्याला कोणता उपयोग करायचा आहे ते बघूया जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल आणि त्याचबरोबर व्यवसायामध्ये वाढ होत नसेल किंवा नोकरीमध्ये अडचणी येत असतील तर अशा वेळी गुरुवारी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हा विशेष आणि प्रभावी उपाय करायचा आहे घरातील कोणतीही व्यक्ती ने केला तरीही चालेल हा उपाय करत असताना स्वच्छ हात पाय धु घेऊन लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये दे जायचे आहे आणि तिथे गायीच्या तुपाचा दिवा आपल्या प्रज्वलित करायचा आहे देवघरामध्ये दे बसून दिवा लावल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे धनेक आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजापासून येऊन तुम्हाला लक्ष्मी मातेचा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र पुढील प्रमाणे ओम श्री कलीम महालक्ष्मी माते नम सर्व सौभाग्य देई मे स्वाहा गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी उजव्या हाताने मुठभर धने घेऊन आपण हा मंत्र पुढील मंत्र हा म्हणायचा आहे ओम श्री प्रीम महालक्ष्मी माते नम सर्व सौभाग्य देई मे स्वाहा घेऊन दारापाशी जायचं आहे तुम्ही जर हा सांगितलेला मंत्र म्हटला तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि त्यामुळे तुमच्या घरातील पैशात संबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि घरात सुख समृद्धी नादेल तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद